कोणती बोलके होती स्पर्श.
ती स्पंदने वेडी कोणती.
तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ आहे ते इंस्टाग्राम I डीवरती बघा. तर काय व्हिडिओ मोठा होणार आहे त्यामुळे ते मी प्रिव्ह्यू पूर्ण लावलेला नाही. तर इंस्टाग्राम I डीची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथून जाऊन ते पूर्ण प्रिव्ह्यू बघा. ओके, तर व्हिडिओ आवडला तर एक नक्की लाईक करा आणि कमेंट देखील करा. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज जबरदस्त केला आहे, सर्वांनी या व्हिडिओला सपोर्ट करायचा मित्रांनो. ओके, तर हा व्हिडिओ मित्रांनो अलाइट मोशनमध्ये एडिट केलेला आहे आणि अलाइट मोशन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. दोन्ही प्रेसेट आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिले आहेत. ओके, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, आणि मित्रांनो हा व्हिडिओ करायला मित्रांनो खूप मेहनत लागलेला आहे, तर सर्वांनी प्रत्येकाच्या आजच्या व्हिडिओला कमेंट आल्याच पाहिजे मित्रांनो. ओके, तर बघू शकता इथं मी अशा प्रकारे तुम्हाला सर्व लावून दिलं आहे, ॲनिमेशन वगैरे सगळं जबरदस्त केलं आहे. इथं मी शेवटला पण सॉन्ग ॲड करून घेऊया, कारण का मोबाईल हँग होणार आहे. ओके, तर तुम्हाला जसं सांगतो तसं ॲड करायचं आहे. जे मी फॉन्ट दिला असेल ते फॉन्ट इथं तुम्हाला दिसत नसतील तर काय करायचं आहे, थोडं आपलं इंटरनेट चालू करून ठेवा. ओके, इंटरनेट चालू केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इमोजी पेनवरती क्लिक करून एडिट टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं. इथं जो मी फॉन्ट दिला असेल आपल्या मटेरियलच्या फोल्डरमध्ये, इथं तुम्हाला काय करायचं आहे, टिंडोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इम्पोर्ट टिकवरती टिक मारून घ्यायचं आहे, इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करायचं आहे आणि जे तुमच्यापाशी फॉन्ट असेल ते अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचं आहे फाईलवरती आणि अशा प्रकारे आपला फॉन्ट आहे ते इझिली इथे इम्पोर्ट होऊन जाईल. आता मी जर टिक आहे ते झालेलं आहे, तर मी इथं बघू शकतो फॉन्ट अशा प्रकारे लागलेला आहे. ओके, तर सर्व इथं ऑटोमॅटिक वगैरे लागून जातील आणि लागत नसेल तर तुम्ही एक एक करून ॲड करा. ग्रुपवरती पहिल्या क्लिक करायचं, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून तो तुमच्यापाशी जो फोटो असेल तो ते इथे सेट करायचा आहे आणि तर खाली दोन रेक्टँगल द्यायचे, खाली इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर प्रत्येकाने मित्रांनो सगळ्यांनी कमेंट करा. अशाच आपल्या चॅनलवरती जबरदस्त मराठी चॅनल म्हणजे एडिटिंग येत असतं सॉन्गवरती. तर व्हिडिओ आवडला तर तुम्ही आज आजपासून इथं आपण एक टार्गेट ठेवलं आहे, सबस्क्राईब तुम्ही तुमच्या मनानं करू शकता. ओके, तर व्हिडिओ आवडला तर करा आणि कमेंट देखील करा आणि लाईक देखील करा. ओके, इथे मी खाली ठेवलेलं आहे थोडं फोटो अशा प्रकारे हे झालेलं आहे, काय अडचण नाही. फक्त इथे मी दोनच हे ॲनिमेशन सांगतो कारण का व्हिडिओ मोठा होणार आहे, तर मी अशा प्रकारे दोन दोन ॲनिमेशन फक्त मी सांगणार आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही आणखीन आलेलं आहे. आणखीन इथं आल्यानंतर मी कुठला हा फोटो सेट करेन. ओके, तर तुम्ही बघू शकता सेट केलेला आहे, तर इथं बघू शकता. आणि शेवटपर्यंत मित्रांनो बघायचं आहे, कारण का या मटेरियलला चार अंकी पासवर्ड असणार. आता तुम्ही इथून इथं ग्रुप वगैरे छोटं होईल, इथं अशाबरोबर वाढवून घ्यायचं आहे. ओके, आता तुम्हाला ही दोन ॲनिमेशन सांगितलेलं, तुम्ही पुढचे दोन ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. पुढचं तुम्हाला यायचं आहे इथं एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करून जो आपला मटेरियलचा फोल्डर असणार आहे त्यातला हा ॲड करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. ओके, खाली अशा प्रकारे घ्यायचं आहे आपल्या अशा प्रकारे बघू शकता. इथे इंस्टाग्राम I D देखील दिलेला आहे, जरूर जाऊन फॉलो करा. इथं बघू शकता मी इथं आणखीन एकदा अशा प्रकारे क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं फोटो वगैरे अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहेत. ओके, तर मी मटेरियलच्या फोल्डरमध्ये फोटो वगैरे दिले असणार आहेत, तुम्ही अदरवाईज तुम्ही स्वतःची यूज करू शकता. तरी तुम्ही बघू शकता इथं वर ॲड केलेलं आहे. आता तुम्ही इथून ॲड करायचे, इथून पुढे तुम्हाला बीट आहेत त्या बीटनुसार तुमचे जे फोटो असतील ते इथं फोटो सेट करून घ्यायचे आहेत. तर मी पटापट अशा प्रकारे बीटनुसार फोटो इथं आता एकच ॲड केलं, तुम्ही ॲड करून घ्या. परत तुम्हाला इथं काय करायचं आहे, परत तुम्हाला या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आणखीन एक ग्रुप दिसेल त्यावरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आणखीन तुम्हाला इथं फोटो एक सेट करायचा आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. तर मी अशा प्रकारे फोटो सेट केलेला आहे, इथं अशा प्रकारे बघू शकता. तर मी अशा प्रकारे फोटो वगैरे सेट केलेला आहे, इथं बघू शकता एकदम इझिलीपणे. आणि इथं बघू शकता आपले एक ॲनिमेशन राहिलेलं आहे, तर नंतर सांगतो. इथं देखील अशा प्रकारे आपला फोटो आहे ते इथं बघू शकता आपण इथे इथं देखील. आणि आता नेट बंद केलं तर चालून जाईल. ओके, तर इंटरनेट बंद करून ठेवा नक्की. ओके, तर मी इथं आता सेम हा इथं एक इमेज ॲड केलेलं आहे, इथं खाली घेतलेलं आहे. खाली घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक ॲनिमेशन बघायला भेटेल तुम्हाला पुढे इथं इथं बघू शकता इथं. ओके, तर दोनच ग्रुप आहे इथं, इथं तुम्हाला एकाच ग्रुपमध्ये सांगणार आहे. तर मी इथं ते ॲड करून घेतो. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं आपल्या फोटोला अशा प्रकारे बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता फोटोवर मी शेवटपर्यंत अशा प्रकारे बीटनुसार फोटो वगैरे सेट केले आहेत. ॲनिमेशन वगैरे अशा प्रकारे आपण आता बघणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, आणि इथं मटेरियलचा पासवर्ड कुठे सांगितलं जाईल. इथं शेवटला एक बीट आहे, आपण इथे सॉन्ग ॲड केल्यानंतर बघूया. सर्वात इथे मित्रांनो आपण ॲनिमेशन बघूया. इथं बघू शकता की सहा ॲनिमेशन असणार आहेत, सहा सात असणार आहेत. ओके, सहा किंवा सात असणार आहेत. इथं पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथं मूवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पहिला हा इमेज खाली घ्यायचा आहे मित्रांनो, फक्त दोनच तुम्हाला क्रिएट करून धावणार आहे, तुम्ही तसे ॲड करायचे आहेत. इथं बघू शकता इथं मी थोडा प्लस की देईन आणि आणखीन थोडं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर आपण इथं काय करायचं आहे, इथं मधो मधोमध तुम्हाला सेंटर ॲड करून घ्यायचं आहे. आणि अजूनही व्हिडिओला कमेंट केल्यानंतर पटकन जाऊन कमेंट करा, पुढची स्क्रीनवरती व्हिडिओ येईल तेव्हा तुमच्या कमेंट आहे तर स्क्रीनवरती दाखवलं जाईल. ओके, तर बघू शकता. आणि काही फालतू कमेंट करू नका, एकदम चांगले असे करा. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे ॲनिमेशन केलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे येईल आणि अशा प्रकारे जाईल. ग्राफ लावायचा आहे, तर इथं बघू शकता ग्राफ लावायचा आहे, ग्राफ लावायशिवाय व्हिडिओ चांगला दिसणार नाही. आणखीन मी इथं बघू शकता तुम्हाला धावतो, तर इथं मी हा इमेज खाली घेतलेला आहे. तर मी सगळे ॲनिमेशन धावलं तर माझा ऑटोमॅटिक स्क्रीन रेकॉर्ड बंद पडते, त्यामुळे मी तुम्हाला हे दोनच ॲनिमेशन धावणार आहे, ते तुम्ही क्रिएट करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता मी ते ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला यायचं आहे अशा प्रकारे. तर बरोबर इथं तुम्हाला एक पट्टी दिसेल लाल कलरची, तशा प्रकारे तुम्ही इथे बरोबर सेट करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथं बघू शकता मी अशा प्रकारे ग्राफ वगैरे लावलेला आहे. ओके, तर अशा प्रकारे बघू शकता.
तर इथं बघू शकता आता मी सॉन्ग देखील ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही सॉन्ग ॲड करा. इथं शेवटला तुम्हाला मी बी बीट दिसणार आहे बोललेलो. इथं तुम्हाला काय करायचं आहे, एक शेवटला कोणता एक फोटो, एक चांगला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी ते एक अशा पर एक फोटो मला जो सेट करायचा आहे तो तो मी इथं हवाला सेट करून घेतो. ओके, हवाला सेट केल्यानंतर इथं काय करायचं तुम्हाला, इथं बघू शकता आपली बीट असणार आहे अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, याला याला तीन डॉटवरती क्लिक करून क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता फक्त तुम्हाला याला ॲनिमेशन द्यायचं आहे. ॲनिमेशन देण्यासाठी तुम्हाला इथे एडिट स्ट्रोकवरती क्लिक करून खाली घ्यायचं आहे. इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक प्लस की द्यायचं आहे आणि इथं थोडं पुढे येऊन अशा प्रकारे थोडा इमेज वाढवायचा आहे, एक आठशेच्या आसपास किंवा सातशे ऐंशी किंवा नव्वद नव्वद करा. परत थोडा आता आपला इमेज आहे तो खाली घ्यायचा आहे अशा प्रकारे. ओके, एवढाच ठेवायचा आहे, सहाशे बहात्तर पण ठेवायचा आहे. याला काय करायचं आहे, तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तसं वरती सर्च करायचं आहे, fade in fade out effect टाकायचा आहे हा. इथं बघू शकता, तर इथं आपण असा इफेक्ट टाकलेला आहे बघू शकता आणि असं खाली जाईल. खाली गेल्यानंतर आता इथं आता तोच तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, या फोटोचा तुम्हाला इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे आणि एक नंबरला यायचा आहे. एक नंबरला आल्यानंतर हा ग्रुप दिलेला आहे, त्यावरती टेक्स्ट आणि तुम्हाला इथं इमोजी पी एन जी भेटतील. तर चारही ग्रुपला फक्त तुम्ही हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. इथं आता मी इथं बघू शकता, इथं चार ग्रुपला पटापट पेस्ट करून घेतो. इथं मी ऑलरेडी आता पेस्ट केलेलं आहे. आता माझं स्क्रीन रेकॉर्ड ऑटोमॅटिक बंद पडलेलं आहे. तुम्ही पुढचे चार असतील ते आपले मी इथं पटापट पेस्ट करून घेतो. पेस्ट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी इथं अप्लाय करून दिलेलं आहे. ओके, अप्लाय केल्यानंतर बघू शकता आता इथं आपला वेगळा इफेक्ट आहे. इथून तुम्हाला आपण इथं आता काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. सेकंड पॅक असल्यावर तो ओपन करून घ्यायचा आहे. त्यातला एक नंबरचा इफेक्ट असेल तो कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये या. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला बरोबर यायचं तुम्हाला अकरा पॉईंट सतरा बशी यायचं आहे. हा इफेक्ट तुम्हाला काय करायचा आहे, टेक्स्ट पिंजला अप्लाय करून घ्यायचा आहे. टेक्स्ट पिंजला जेवढे असतील आता इथे चार पाच किंवा किती असतील, चार असतील, चार असतील. ओके, चार असतील तर चारीला पेस्ट करून घ्या. इथं आपल्याला इफेक्ट दिसून जाईल कलरफुलमध्ये. ओके, तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपला इफेक्ट दिसून जाईल. इथून तुम्हाला काय करायचं आहे, इथं देखील तुम्हाला आता इथं देखील तुम्हाला ग्रुप आहेत, तर ते ग्रुपला काय करायचं आहे, ॲनिमेशन दिलेलं आहे त्या ग्रुपला टेक्स्ट पिंजला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. वरचे दोन आहेत ते हाईड करायचे आहेत, म्हणजे असेच आपले ब्लॅक अँड व्हाईट ठेवायचे आहेत. ओके, तर असेच आपले ब्लॅक अँड व्हाईट ठेवायचे आहेत. तर तुम्ही हे सर्व शेवटपर्यंत इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. आणि इथं तुम्ही काय करू शकता, इथं बघू शकता इथं जो आपण ॲनिमेशन दिलेला आहे तुला त्याला तुम्ही इथं काय करू शकता, हाच इफेक्ट देऊ शकता किंवा तुम्ही इथं फेड इन फेड इफेक्ट टाकू शकता. इथं कोणताही इफेक्ट लावा, काय अडचण नाही, मी काय आता लावणार नाही, नंतर ॲड करतो. फक्त या एडि एडिटेक्सवरती इथं मराठी जे गाणे लिहिले आहे त्याला फक्त हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता. आणि इथं हा fade in fade effect copy करा आणि टेक्स्ट पिंजीला इथं म्हणजे इमोजी पिंजीला पेस्ट करा. एवढं झाल्यानंतर आता काय करायचं आहे तुम्हाला इथं बघू शकता, इथं सॉन्ग देखील मी डिलीट मारलेलं तुम्हाला माहीत असेल. तर बघू शकता इथं मी हा दोन नंबरचा इफेक्ट कॉपी केला आहे. आणि आजचा मटेरियलचा पासवर्ड मित्रांनो आहे, तर पासवर्ड आहे चार हजार, चार हजार पासवर्ड टाकून घ्या आणि मॅक्सिमल देखील इम्पोर्ट करून घ्या, न म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे आपण. इथं चार इमेज आहेत, ते पहिले चार इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे पटापट. तर मी सध्या दोनच पेस्ट करणार आहे. ओके, आणखीन तुम्हाला तीस पॉईंट पशी यायचं आहे. तीस पॉईंट इथं आल्यानंतर बघू शकता तुम्हाला तिथे आपला व्हिडिओ दिसेल. मग तुम्हाला काय करायचं आहे, तिथं मी आणखीन एक तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे, तर ते मी इथं आपल्या मटेरियलच्या फोल्डरमध्ये हुडकून घेतो. तर इथं तुम्हाला जो आपला बटरफ्लायचा व्हिडिओ असणार आहे, ओके, तो बटरफ्लायचा व्हिडिओ इथं एवढाच ठेवायचा आहे. याला साऊंड असणार आहे, म्यूट करा. आणि याला काय करायचं आहे, तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करून पिल कॉम्पन्सेवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, याला इथं अशा प्रकारे स्किन इफेक्ट द्यायचा आहे. ओके, आणि हा कॉपी करायचा आहे, पुढचे आपलं जे इमेज असेल त्याला देखील लागून जातील. तर इथं वर आपला इमेज सेट होऊन जाईल, इथून बंद होईल. ओके, तर मित्रांनो इफेक्टवर पेस्ट केल्यानंतर बघू शकता प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा आणि जो व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे बघू शकता तुम्हाला हा, तर हा तीन बीटमध्ये राहील. तुम्ही काय करायचं आहे, तीन बीटमध्ये राहिल्यानंतर याला काय करायचं आहे, अशा प्रकारे थोडा एक्स्ट्रा आपण कट करून घेऊया. ह्याला काय करायचं, लॉंग प्रेस करून घ्यायचं मित्रांनो, खाली घ्यायचं आहे. इथं आपल्या जो आपलं ॲनिमेशन आहे ते ॲनिमेशनच्या खाली घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला एक इमेजेस उरणार आहे, त्याला आपण काय करायचं आहे, तर तो आपण इथं इथं सर्वात आधी खाली घेऊया. तर इथं आपण ॲनिमेशन आहे ते खाली घेऊया. ओके, याला साऊंड असेल नटे नसेल म्यूट करून टाका, नंतर प्रॉब्लेम नको. हाच व्हिडिओ आहे तो कम काय करायचं, कॉपी लेअरवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पुढचं बीट असणार आहे आपली, तो पुढच्या बीटला हाच इथं इथं पेस्ट करून एक्स्ट्रा जो असेल तो कट करा आणि ह्याला देखील आहे ते अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. ओके, म्हणजे आपला व्हिडिओ एकदम जबरदस्त दिसून जाईल. तर इथं बघू शकता मी इथं खाली घेतलेला आहे, तर इथं बघू शकता. इथं घेतल्यानंतर काय करायचं अशा प्रकारे, ओके, तर अशा प्रकारे आपण घेतलेला आहे. आता मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिझन टेन पिक्सल ठेवायचे, हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.